बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतनं एक मोठी आणि तितकीच धक्कादायक बातमी आहे. सायबर गुन्हेगारीमधील फार मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. सायबर गुन्ह्यामध्ये मुंबईकरांना बाराशे कोटींचा फटका बसलेला आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत सायबर गुन्ह्यामध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. पहिल्या सहा महिन्यांमध्ये गुंतवणुकीची फसवणूक, share market investment, task, job fraud आणि डिजिटल अटकेच्या घटनांमध्ये झपाट्यानं वाढ होत असल्याचं चित्र आहे. शेअर मार्केट जॉब फ्रॉडच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचं समजतंय. सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी मुंबई सायबर पोलिसांकडून जनजागृती हाती घेण्यात आलेली आहे. सायबर गुन्हेगारीत फार प्रचंड मोठी वाढ झाल्याची ही आकडेवारी आता समोर आलेली आहे. सायबर गुन्ह्यामध्ये मुंबईकरांना बाराशे कोटींचा फटका हा बसलेला आहे. दोन हजार तेवीस ची ही आकडेवारी असून याच्या तुलनेमध्ये सायबर गुन्ह्यात झपाट्यानं वाढ झाल्याचं चित्र आहे. प्रतिनिधी राहुल कांबळे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. तर राहुल, आपण पाहतोय मुंबईतली ही आकडेवारी काहीशी धक्कादायक आहे, चिंता करायला लावणारी आहे. मुंबई पोलीस आता या सगळ्या संदर्भात नेमकी कशी कारवाई करतायत?
नक्कीच नवी मुंबई पोलिसांकडून जे आहे प्रत्येक ठिकाणी म्हणजे एकशे दहा पोलीस स्टेशन जे आहेत मुंबईमध्ये, त्या ठिकाणी अवेअरनेस कॅम्पिंग सुरू झाले. प्रत्येक पोलीस स्टेशनचे पी I, cyber P I त्यांनाही सांगितलेले आहे की ज्या ज्या ठिकाणी मतलब सोसायटी सोसायटी जाऊन त्या ठिकाणी सायबरचा अवेअरनेस करायला सुरुवात केलेली आहे. वन थ्री नाईन झिरो हा नंबर आहे, त्याच्यावरती सुद्धा काही अशा प्रकारचे काही कॉल्स आले, सस्पेक्ट वाटले त्या ठिकाणी आपण कॉल करून त्यांच्या ठिकाणी माहिती घेऊ शकतो. आणि आपण जर पाहिलं तर गेल्या अकरा महिन्यामध्ये जवळपास बारा कोटी ही फसवणूक जी आहे फक्त मुंबईमध्ये झालेली आहे.
निश्चित राहुल, आणि त्याचमुळे मुंबई पोलीस सुद्धा, मुंबई सायबर पोलीस खास करून जनजागृती सुद्धा करतायत, आवाहन करतायत जागृत राहण्याचं. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.